आवडत नाही, पण हा जोपर्यंत शिकेल तोपर्यंत त्याच्या शिक्षणाची सगळी जबाबदारी मी स्वतः स्वीकारलेली आहे.
धन्यवाद.
हं. मला एकच मुलगी आहे, दुसऱ्या मुलासारखी. त्याचं जोपर्यंत
बंद करा.
आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की आपल्या परिसरामध्ये बेसुमार पद्धतीने जे जी बिबट्यांची वाढ झालेली आहे त्याच्यावर नियंत्रण आणणं ही गोष्ट सगळ्यात महत्त्वाची आहे. ज्या वेळेला पहिल्या दोन एक ती शिवन्याची घटना आणि त्या आजींची घटना, जाधव आजींची घडली, त्यावेळेला संबंधित सगळ्या लोकांशी बोलून, फॉरेस्टच्या लोकांशी बोलून आपली जी मागणी होती की जास्तीत जास्त पिंजरे या परिसरात मिळाले पाहिजे, वन विभागाकडं तेवढे पिंजरे नव्हते आणि म्हणून माननीय अजितदादा आपले पालकमंत्री आहेत, त्यांच्याशी बोलून त्यांनी कलेक्टरला आदेश दिले आणि ताबडतोब एक दोनशे पिंजरे घेण्यासाठी दोन कोटी रुपये उपलब्ध करून दिले आणि जिल्हाधिकाऱ्यांनी सुद्धा फॉरेस्टच्या अधिकाऱ्यांना सूचना देऊन त्याची कार्यवाही पुढे सुरू केलेली आहे.
जाधव.
एक गोष्ट.
अरे बंद करा ना फोन.
आता ही कारवाई होईपर्यंत लगेचच ही दुर्दैवी घटना घडली रोहनची. परत मी अजितदादांशी बोललो. अजितदादा माननीय मुख्यमंत्र्यांशी बोलले. मुख्यमंत्री त्या दिवशी बिहारमध्ये होते. दुसऱ्या दिवशी सकाळी बारा वाजता मुख्यमंत्री आणि अजितदादा यांची भेट झाली आणि ते दोघंही फोनवर तिथून माझ्याशी बोलले आणि काय काय करायला पाहिजे, कसं कसं करायला पाहिजे हे त्यांनी मला विचारलं. त्यांना मी सांगितलं, कारण माझी फॉरेस्टच्या अधिकाऱ्यांशी आधीच चर्चा झालेली होती.
आणि त्याप्रमाणे आता आपल्या परिसरातले बिबटे कमी जर करायचे असतील तर एकतर त्यांना जेरबंद करून दुसरं कुठेतरी घेऊन जाणं, याचा अर्थ इथं पकडला आणि दुसरीकडे नेऊन सोडून दिला असं नाही, तर त्याच्यासाठी गुजरातमध्ये जे
वनतारा.
वनतारा नावाचं एक अभयारण्य पाच हजार एकरामध्ये अंबानी फॅमिलीने केलेलं आहे, तिथं घेऊन जाण्याच्या संदर्भातला निर्णय झालेला आहे.